नमस्कार, आपल्या उजनी धरण अपडेट न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज चोवीस जुलै दोन हजार चोवीस. खरं तर आज खूप आनंदाची बातमी आहे. दौंडच्या विसर्गामध्ये प्रचंड वाढ होते आणि दुपारपर्यंत त्यामध्ये आणखी वाढ होण्याची शक्यता आहे, कारण बंडगार्डनच्या विसर्गामध्येही प्रचंड वाढ झालेली आहे. दौंडच्या विसर्गामध्ये कालच्यापेक्षा दुप्पट पटीने वाढ झालेली आहे. आणखी दुपार बारा ते दोनच्या आसपासपर्यंत तो विसर्ग तीस हजार क्युसेकच्या पुढे जाण्याची शक्यता आहे. तर सकाळी उजनी धरणाची एकूण पाणी पातळी अशी आहे चारशे एकोणनव्वद पॉईंट पाचशे मीटर, तर एकूण पाणीसाठा हा एक हजार पाचशे एकवीस पॉईंट एकसष्ट दशलक्ष घनमीटर अर्थात त्रेपन्न पॉईंट त्र्याहत्तर टी एम सी. काल हेच धरण बावन्न पॉईंट त्रेपन्न टी एम सी होतं, आज त्रेपन्न पॉईंट त्र्याहत्तर टी एम सीवर आलं आहे. म्हणजे जवळपास एका रात्री सव्वा टी एम सी पाण्याची वाढ झालेली आहे. तर मायनस साठ्यातील आता बरीच <clears throat> भर भरत आलेली आहे. आता केवळ दोनशे एक्क्याऐंशी पॉईंट वीस दशलक्ष घनमीटर पाणी सध्याला मायनस साठा भरून निघण्यासाठी गरजेचे आहे. रात्रीत जवळपास चाळीस दशलक्ष घनमीटर पाणी साठलेलं आहे, म्हणजेच आता सध्याला नऊ पॉईंट त्र्याऐंशी टी एम सीची पाण्याची गरज सध्याला प्लसमध्ये येण्यासाठी आहे. तर टक्केवारी बघितली तर कालच्यापेक्षा जवळपास सव्वा दोन टक्क्यानं गेल्या चोवीस तासामध्ये सव्वा दोन टक्क्यानं उजनी धरण वाढलेलं आहे. काल वीस पॉईंट सत्याहत्तर टक्के होतं, ते आज अठरा पॉईंट त्रेपन्न टक्क्यावर आलेलं आहे. तर दौंडच्या विसर्गामध्ये कालच्यापेक्षा दुप्पट दुप्पटपटीने वाढ झाली आहे, कारण काल सकाळी आठ हजार सहाशे एकतीस क्युसेकचा असणारा विसर्ग तो विसर्ग रात्री सहा वाजता बारा हजाराच्या पुढे गेला होता आणि आज सकाळी तो सहा वाजता सोळा हजार नऊशे क्युसेकचा विसर्ग सध्याला दौंडमधून उजनीमध्ये मिसळतोय. तर त्यात दुसरी गोष्ट अशी की खडकवासलाही धरण पूर्ण भरलं असल्यामुळे खडकवासला धरणातूनही पाण्याचा विसर्ग चालू केलेला आहे. तो विसर्ग सध्याला जरी कमी असला, चार हजार सातशे आठ क्युसेकचा असला तरी दुपारपर्यंत त्यामध्ये मोठी वाढ होण्याची शक्यता पाटबंधारे विभागाने व्यक्त केली आहे. त्यामुळं दौंड बंडगार्डनच्या विसर्गामध्ये कालच्यापेक्षा जवळपास पाच पटीने वाढ झालेली आहे, पाच सहा पटीने वाढ झालेली आहे. काल तीन हजार आठशे एकोणीस क्युसेक असणारा विसर्ग आज सकाळी तो तेवीस हजार सहाशे तेरा क्युसेक हा एवढा विसर्ग दौंडच्या दिशेने येतोय. अद्यापर्यंत तो दौंडमध्ये पोचलेला नाही, त्यामुळे दुपारी दोन वाजेपर्यंत हा विसर्ग दौंडच्या विसर्गामध्ये मिसळेल आणि दौंडची आकडेवारी जवळपास तीस हजार क्युसेकनं जाणार हे नक्की. त्यामुळे उजनी धरण आपलं येत्या तीन चार दिवसामध्ये किमान अठ्ठावीस एकोणतीस जुलैच्या आत उजनी धरण मायनस मायनसचा विळखा तोडून प्लसमध्ये येणार हे नक्की झालं आहे. कारण आता सध्याला वरच्या धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये चांगला पाऊस चालू आहे. त्यातच खडकवासला, वडिवले, कलमोडी ही धरणं शंभर टक्के झालेली आहेत आणि त्या धरणातून सध्याला विसर्ग चालू आहे. त्यात कलमोडीमधून सध्याला बाराशे एकाहत्तर क्युसेकचा विसर्ग, तर वडिवलेमधून पाच हजार क्युसेकचा विसर्ग आणि खडकवासलामधून सात चार हजार सातशे आठ क्युसेकचा विसर्ग सध्याला चालू केला आहे. त्यामध्ये आणखी दुपारपर्यंत वाढ होण्याची शक्यता आहे. त्याचमुळं बंडगार्डनचा विसर्ग वाढेल आणि अर्थातच दौंडच्या विसर्गामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी आपल्या उजनी धरणाच्या दिशेनं येणार आहे. त्यामुळं आज संध्याकाळपर्यंत किमान चार ते पाच टक्के उजनी धरण वाढलेलं दिसेल असा एक अंदाज आहे. कारण गेल्या चोवीस तासामध्ये विसर्ग दौंडचा विसर्ग आठ हजारहून सोळा हजार झाला आहे. त्यातच त्या त्यामुळे दोन हजार सव्वा दोन टक्के पाणी वाढलेलं आहे. आता सोळा हजाराहून जवळपास तीस हजाराच्या आसपास विसर्ग जाईल. त्यामुळे आपलं उजनी धरण संध्याकाळी सहापर्यंत किमान चार ते पाच टक्के वाढलेलं दिसेल. म्हणजेच येत्या तीन चार दिवसामध्ये आपल्या उजनीचा मायनसचा विळ विळखा तोडून प्लसमध्ये उजनी धरण येणार हे नक्की. तर अशाच उजनीच्या ताज्या घडामोडीसाठी, ताज्या अपडेटसाठी आपल्या उजनी धरण अपडेट न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तसंच निरा बेस बेसिनमधीलही धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये चांगला पाऊस पडतोय, त्याची आकडेवारी आपण दुपारच्या व्हिडिओमध्ये देणार आहोत. आता <clears throat> आठच्या नंतर आणखी काय धरणातून पाणी सोडलं असलं तर त्याची आकडेवारी आपण दुपारच्या व्हिडिओमध्ये देणार आहोत. आता इथून पुढे किमान दिवसातून दोन ते तीन वेळा ही अपडेट आपल्याला दिली जाईल, धरणाची सर्व माहिती आपल्याला दिली जाईल. तर अशाच उजनीच्या ताज्या घडामोडीसाठी, ताज्या अपडेटसाठी आपल्या उजनी धरण अपडेट न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. उजनी धरण अपडेटसाठी बेंबळेहून सिद्धेश्वर शिंदे. धन्यवाद.